हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 40व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या शक्ती आणि ऐश्वर्यांना अनेक प्रकारे जाणण्यात आले तरी अशा ऐश्वर्यांना मुळीच अंत नाही. तर कोणताही आपण वैदिक शास्त्रातला ग्रंथ घेतला तर त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या सर्व गुणांचं, सर्व शक्तींचं, सर्व ऐश्वर्यांचं पूर्ण वर्णन सापडत नाही. का सापडत नाही? कारण जसं म्हणतात ना, हरी अनंत, हरी कथा अनंत, हरी लीला अनंत. तर भगवंत अनंत आहेत म्हणजे काय, अनलिमिटेड आहेत, असीमित आहेत. भगवंत अनेक ठिकाणी सतत या ब्रह्मांडात किंवा त्या ब्रह्मांडात, या ग्रहलोकात किंवा त्या ग्रहलोकात ठिकठिकाणी अवतरित होत असतात. या जगतातील जीवांना प्रेरित करायला, आकर्षित करायला भगवंत वेळोवेळी अवतरित होत असतात या भौतिक जगतात. आणि भगवंत या जगतात आले की विविध लीला करतात, विविध कार्य करतात आणि भगवंत आपल्या अनेक सारी ऐश्वर्य आहेत ती प्रदर्शित करतात. तर अशी सगळ्या या भगवंतांच्या लीला सतत कुठे ना कुठेतरी चालत असतात आणि त्यामुळे वेदांमध्ये अनेक सारं भगवंतांबद्दल लिहिलं आहे की भगवंतांच्या अशा अशा शक्ती आहेत, ही ही ऐश्वर्य आहेत, तरीही काय आहे, भगवंतांची सगळी ऐश्वर्य काही या वैदिक शास्त्रात लिहून होत नाहीत. कारण ही जेवढी लिहिली आहेत त्याच्यापेक्षा जास्त ऐश्वर्य भगवंत वेळोवेळी आणखीन आणखीन प्रकाशित प्रदर्शित करीत असतात. <clears throat> तर असं नाही आहे की हे ग्रंथ आहेत ते अपूर्ण आहेत, असं नाही आहे. इथे जसं म्हटलंय ना की वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या शक्ती आणि ऐश्वर्यांना अनेक प्रकारे जाणण्यात आले तरी अशा ऐश्वर्यांना मुळीच अंत नाही. म्हणजे असं नाही आहे की हे वेद आहेत ते असमर्थ आहेत किंवा वेद आहेत ही ग्रंथ आहेत ते अर्धवट लिहिलेले आहेत, अपूर्ण आहेत, असं नाही आहे. ते ग्रंथ तर पूर्ण आहेत, भगवंतांद्वारेच ते प्राप्त झालेले आहेत आपल्या सगळ्यांना. <clears throat> मात्र आपण जाणलं पाहिजे की भगवंतांची ऐश्वर्य आणखीन आणखीन सतत वाढत राहत आहेत, वाढत जात आहेत आणि त्यामुळे सर्व ऐश्वर्यांचा उल्लेख आपण जाणू शकत नाही. पुढे वाचते आहे, यास्तव सर्व शक्ती आणि विभूतींचे वर्णन करणे शक्य नाही. अर्जुनाच्या जिज्ञासेचे समाधान करण्याकरता केवळ काही उदाहरणे वर्णिली आहेत. तर अर्जुनाने उत्सुकता दाखवली होती, हे भगवंता मला तुमच्या <clears throat> या विभूतींचं वर्णन करा, आणि म्हणून भगवंत हे सगळं वर्णन करत आहेत. अर्जुनाने 16व्या श्लोकामध्ये या 10व्या अध्यायाच्या भगवंतांना सांगितलं होतं. मी 16वा श्लोक आहे त्याचं भाषांतर वाचते आहे. ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. 17व्या श्लोकात अर्जुन म्हणाला, हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपांत मी तुमचे स्मरण करावे? तर अशा रीतीने अतिशय कुतूहल अर्जुनाला होतं आणि त्यामुळे पुढे 18व्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे, हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रस आस्वादन करण्याची इच्छा होते. तर अर्जुन उत्सुक आहे भगवंतांबद्दल जाणण्यासाठी आणि म्हणून भगवंतांनी 19व्या श्लोकामध्ये सांगायला सुरुवात केली. भगवंत म्हणत आहेत, 19व्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. तर अशी भगवंतांनी 19व्या श्लोकात सुरुवात केली की माझं ऐश्वर्य अनंत आहे. आणि आता 40व्या श्लोकामध्ये सगळ्या विभूतींबद्दल सांगितल्यावर भगवंत हेच म्हणत आहेत की माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही, न अंतो अस्ति मम दिव्यानाम विभूतीनाम. तर अशा प्रकारे भगवंतांनी या 40व्या श्लोकात आपलं हे जे विभूतींचं वर्णन आहे ते पूर्ण केलेलं आहे. तर आपला हा 40वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. हां, इथे एक ओळ आपली वाचायची राहिली आहे. अर्जुनाच्या जिज्ञासेचे समाधान करण्याकरता केवळ काही उदाहरणे वर्णिली आहेत. तर सर्व काही विभूतींचं वर्णन करणं शक्य नाही आहे आणि अर्जुनाने जी जिज्ञासा केली आहे त्याचं समाधान करण्यासाठी भगवंतांनी 19व्या श्लोकात सांगितलं, मी थोडं वर्णन करेन आणि 20व्या श्लोकापासून पुढे आता इथपर्यंत 39व्या श्लोकापर्यंत भगवंतांनी काही उदाहरणं आपल्या विभूतींची, ऐश्वर्यांची दिलेली आहेत. तर आपला हा 40वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.